नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सृष्टीमय रहस्य या आपल्या आवडत्या चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत कृष्ण आणि राधेच्या भेटीमागचं आध्यात्मिक रहस्य. प्रेमाचं सर्वोच्च रूप. जगात असंख्य प्रेमकथा सांगितल्या जातात, पण राधा कृष्णाचं प्रेम अनादी, अनंत आणि अद्वितीय आहे. हे प्रेम शरीरापुरतं नसून आत्म्याच्या पातळीवर आहे. राधा आणि कृष्ण एकमेकांशिवाय अपूर्ण आहेत, पण त्यांचं प्रेम सांसारिक बंधनापलीकडचं आहे. पुराणानुसार राधा म्हणजे कृष्णाची हृदिनी शक्ती, म्हणजेच त्यांच्यातील आनंद देणारी शक्ती, आणि कृष्ण म्हणजे राधेचा परमात्मा. त्यांची भेट फक्त दोन व्यक्तींची भेट नव्हती, ती होती आत्मा आणि परमात्म्याची संगम कथा. ब्रजभूमीतील वातावरण कल्पना करा. यमुनेच्या काठावर पसरलेली ब्रजभूमी, हिरव्यागार वेलींनी आच्छादलेलं वृक्ष, मोरांचा नृत्य आणि दूरवरून येणारा बासरीचा मधुर स्वर. गावातल्या गोपगोपिका दैनंदिन कामात व्यस्त, पण कान नेहमी त्या स्वराकडे लागलेले. कृष्ण, जो अद्याप तरुण वयाचा गोकुळाचा गवळी मुलगा आहे, पण ज्याच्या डोळ्यात ब्रह्मांड सामावलेलं आहे, बासरी वाजवत यमुनेकाठी बसलेला आहे. हीच ती क्षणिका जिथे राधा आणि कृष्णाचा मार्ग प्रथमच एकमेकांसमोर येतो. राधा कोण बरं? दिव्य स्वरूपाची ओळख. राधा या गोकुळातील साधारण गोपी नव्हत्या. पुराणानुसार त्या वृंदावनातील वृषभान महाराज आणि कीर्तिदेवी यांच्या कन्या होत्या. त्यांचा जन्म अतिशय चमत्कारिक होता. जेव्हा त्या जन्मल्या, त्यांचे डोळे बंद होते आणि त्यांचा पहिला दर्शनाचा क्षण श्रीकृष्णाच्या उपस्थितीत घडला. त्या क्षणी त्यांनी डोळे उघडले आणि ज्याला पाहिलं तोच त्यांचा शाश्वत प्राणवल्लभ होता, श्रीकृष्ण. भक्तांच्या मते राधा म्हणजे प्रेमाचं साक्षात रूप, जिथे अपेक्षा नाही, फक्त समर्पण आहे. कृष्ण कोण? परमपुरुषांचं लीलारूप. कृष्ण हा केवळ गोकुळातील गवळी मुलगा नाही, तो आहे साक्षात विष्णूचा आठवा अवतार, जो धर्मसंस्थापनासाठी, भक्तांच्या रक्षणासाठी पृथ्वीवर आला. परंतु गोकुळातील दिवसांमध्ये त्याने आपली दिव्यता लपून ठेवली आणि प्रेम, मैत्री, खोड्या आणि लीलांनी सर्वांना भुलवलं. कृष्णाच्या बासरीतून निघणारा प्रत्येक सूर हा केवळ संगीत नव्हता, तो होता आत्म्याला परमात्म्याकडे ओढणारा दिव्य मंत्र.
पहिल्या भेटीचा क्षण. कथा सांगते की एका सकाळी राधा आपल्या सख्यांसोबत यमुनेवर पाणी भरण्यास आली. तेवढ्यात दूरवरून एक मधुर बासरीचा स्वर ऐकू आला. सर्व सख्यांच्या नजरा त्या दिशेकडे वळल्या आणि तिथे होता तो काळा, सुंदर, मोरपिसांनी सजलेला, नीलमणीसारखा तेजस्वी श्रीकृष्ण. राधेच्या डोळ्यांनी प्रथमच कृष्णाला पाहिलं. त्या क्षणी वेळ थांबली, पाण्याचे लोट हवेत थबकले, वारा मंदावला आणि त्यांच्या डोळ्यांमध्ये शब्दांविना संवाद सुरू झाला. हे फक्त दोन व्यक्तींचं मिलन नव्हतं, हा होता आत्मा आणि परमात्म्याचा संगम. आध्यात्मिक रहस्य सांगते आत्मा आणि परमात्म्याची कथा. भक्तिशास्त्र सांगतं की राधा ही आत्म्याचं प्रतीक आहे आणि कृष्ण परमात्म्याचा आत्मा. जन्मोजन्मी परमात्म्याला शोधत राहतो आणि जेव्हा भेट होते तेव्हा तो आनंद, प्रेम आणि शांतीने भरून जातो. राधाकृष्णाची भेट आपल्याला शिकवते की जीवनात खरी तृप्ती केवळ देवाच्या सानिध्यात मिळते. त्यांचं प्रेम देह, काळ, अंतर आणि परिस्थिती यांच्या बंधनात नाही. ते अनंत आहे, कारण आत्मा आणि परमात्मा कधीच वेगळे नसतात, फक्त भेटीची प्रतीक्षा असते. भेटीनंतरची लील. त्या पहिल्या भेटीनंतर राधाकृष्णाच्या लीलांची सुरुवात झाली. रासलीला, फुलांच्या वाटा, यमुनेच्या किनाऱ्यावरचे संवाद, होळीतील रंग, पण प्रत्येक क्षणात भक्ती आणि आध्यात्मिकता होती. त्यांचं प्रेम गुप्त होतं, पण ब्रजभूमीतल्या प्रत्येक गोपीच्या हृदयात त्या प्रेमाचं प्रतिबिंब होतं. राधेच्या कृष्णावरचं प्रेम एवढं शुद्ध होतं की ती स्वतःच्या आनंदाची चिंता न करता फक्त कृष्णाचा आनंद पाहायची. भक्तांसाठी संदेश. राधा कृष्णाची कथा आपल्याला सांगते की खरी भक्ती म्हणजे स्वतःचं विस्मरण करून देवात विलीन होणं. आपण देवाला फक्त मागण्यासाठी नव्हे, तर प्रेम करण्यासाठी, आठवणीत ठेवण्यासाठी आणि त्याच्या इच्छेनुसार जगण्यासाठी पाहिजे. जेव्हा आपण आपल्या जीवनात हा भाव आणतो, तेव्हा आपली प्रत्येक क्रिया पूजा बनते, प्रत्येक शब्द मंत्र बनतो. राधाकृष्णाचं प्रेम कालातीत आहे. आजही जेव्हा आपण त्यांची कथा ऐकतो, आपलं मन शांत होतं, डोळ्यात पाणी येतं आणि हृदयात एक वेगळीच गोडी उतरते. त्यांची भेट केवळ ब्रजभूमीतील घटना नव्हती, ती प्रत्येक भक्ताच्या जीवनात घडणारी घटना आहे. जेव्हा आत्मा परमात्म्याला भेटतो, हेच आहे त्या भेटीमागचं खऱ्या अर्थाने आध्यात्मिक रहस्य. जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.